राज्यातील शेतकरी आपल्या शेतात नवनवीन प्रयोग करताना दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यात ऊसाची शेती मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु सध्या सोलापूर जिल्ह्यातीलच कुरुल गावात जास्त प्रमाणात रेशीम शेती देखील दिसत आहेत. या रेशीम शेतीकडे शेतकरी कसा वळला आणि ही शेती फायद्याची आहे का, ती कशी केली जाते हेच आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी विजय कांबळे आहेत. काय सांगाल, या शेतीकडे कसं वळलात?
सर्वप्रथम नमस्कार सर्वांना. राहू दे व्यवस्थित. पहिल्यांदा कसं आहे, मग आता माझं शिक्षण झालेलं आहे BSc agri. मग त्या टायमाला आम्हाला रावे आणि मोडूला ह्याचा प्रोजेक्ट होता आम्हाला मग sericulture चा आणि मशरूमचा. मग त्या ठिकाणी मला माहिती मिळाली होती सर्व. मग इथं आल्यानंतर मग बघितलं की आपल्याकडं सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत पाण्याच्या, चांगली व्यवस्थित जमीन आहे, सुपीक जमीन आहे, ह्या सगळ्या माहीत असल्यामुळं मग बाकीचं सगळं आता ऊसाच्या ह्याच्यात ते काय परवडत नाही सध्या काळात बघायला गेलं तर. मग ह्याचा कॉस्ट ऑफ कल्टिवेशन पण कमी आहे. एकदा लागवड केली की 15 वर्ष झाडं जगतात. मग फक्त आपणाला काय इथलंच फक्त ते मेंटेन करायचं, बाकी गोष्टीच काय एवढं रिस्क नाही. मग त्यामुळे ह्या शेतीकडे वळलो आम्ही.
ही शेती करत असताना त्यासाठी ही शेडची आवश्यकता असते किंवा जे काय किडे असतील, रेशीम किडे, ते कुठून आणले गेले, त्याचा खर्च किंवा त्यासाठी काय कर्ज वगैरे घेतलं आहे?
कर्ज म्हणजे कसं आहे, आता ह्याला अनुदान पण आहे. 3, 3.5, 3.75 लाख रुपये अनुदान आहे 3 वर्षाचं मनरेगामधून. मग ते पण घेतले आम्ही, पण अजून काय आम्हाला मिळलं नाही त्याचं. अगोदर स्वतः सगळे गुंतवायचे आहेत पैसे, मग ते मिळणार आहेत आम्हाला पैसे. अजून तर काय मिळले नाहीत त्याचे पैसे. मग स्वतः आम्ही बचत गट उचलून वगैरे हे करून हे 5 लाख रुपये खर्च झाला. हे 100 बाय 27 शेड आहे आमचं. 3.5 एकर तो ती लागवड आहे आमची, 3.5 3.75 एकर ह्या हिशोबाने केलेलं आहे.
जे रॅक बनवले आहेत त्यासाठी किती खर्च आला?
हे सर्व मिळूनच 5 लाखाला गेलेलं आहे आम्हाला. 20 बाय 5चे रॅक आहेत ते असे, 6-7 रॅक आहेत त्या हिशोबाने.
हे जे काय रेशीम किडे आणले जातात ते कुठून आणले जातात?
हे रेशीम किडे जे चॉकी सेंटर आहेत आम्ही तिथून मागवतो. आता सध्या पहिले आम्ही आदलिंगे साहेबाकडून घेत होतो भोकावचे. आता आम्ही कर्नाटक बाँड्री आतनीपासून मागवतो आम्ही.
हां,
ते कसे मिळतात, किती रुपयाला असतात आणि किलोवर मिळतात का कसे डझन?
ते नाही नाही, ते अंडी पोंजाचा रेट असतो त्याचा. म्हणजे एक अंडी पोंज असतं, म्हणजे एका फुलपाखराने घातलेले अंडी असतात, त्याला एक अंडी पोंज म्हणायचे. मग तसे आम्ही 100 अंडी पोंज 4000 रुपयाला घेतो आम्ही. हां, म्हणजे एका अंडी पोंजात 400 ते 500 सरासरी आळे असतात, ह्या हिशोबाने असतं.
आता ही या ठिकाणी आपल्या रेशीम शेडमध्ये आणल्यानंतर ते किडे कुठे ठेवले जातात, कसे ठेवले जातात, त्याची काळजी कशी घेतली जाते?
आणल्यानंतर त्याने आणल्यानंतर एक छोट्या 3 बाय 2च्या ट्रेमध्ये दिलेले असतात. मग आणल्यानंतर आम्ही पहिल्यांदा फक्त एक लाईन प्रत्येक 5 ट्रेमधले एक ट्रे तयार करतो आम्ही इकडून इकडून, आणि दोन्ही साईडला समांतर ठेवून टाकतो. आणि त्याच्या त्या टायमाला आल्यानंतर आम्ही फक्त तापमान, आर्द्रता आणि खाली डिसइन्फेक्शनचे पूर्ण सोय करून घेतो. तेवढं तापमान आर्द्रता मेंटेन केली की बाकीच काय एवढी अडचण येत नाही एवढंच.
या किड्याची वाढ होण्यासाठी किती कालावधी लागतो आणि कोश कधी तयार होतो?
बघा, टोटल ही जी लाईफ सायकल आहे ती 30 ते 35 दिवसाच्या आसपास आहे. मग पूर्ण 7 दिवस तर आपणाला चौकीवाला आळी सांभाळून देतो, ते 2 मोल्ट पास करून देतो. बाकीचे 2 मोल्ट पास करून आपण इथं करतो. मग त्याला सगळा टोटल कालावधी 25 ते 30 दिवसाच्या आसपास लागतो पूर्ण कोष तयार होण्यासाठी.
ही कोश तयार झाल्यावर ती कुठे विकलं जातं, कसा विकला जातो?
आम्ही रामनगर मार्केटला जातो कर्नाटकमधील. हां, आणि त्याचा प्राईस काय कमी जास्त होत राहतो. मग आता सध्या तर काय 400 450 रुपये ॲव्हरेज आहे, 550 रुपये जास्तीत जास्त आहे. मग त्या हिशोबाने आपल्या मालाची क्वालिटी बघून ते दर ठरवला जातो आपला.
हे जे किडे आहेत त्यांना काय खायला टाकलं जातं ते?
आता कसं आहे, आपल्या शेतात 2 व्हरायटी आहेत, म्हणजे लागवड 2 प्रकारची. एक आहे 1635 आणि एक आहे V1, Victoria 1 म्हणते त्याला. मग ते V1 लागवडीचा पाला चांगला असतो, मग त्यात आर्द्रता भरपूर असते, पाण्याचं प्रमाण जास्त आहे, किड्यासाठी चांगलं आहे. आणि लहान आळीच्या टायमाला आम्ही 1635 खाऊ घालतो, कारण की त्याचा लुसलुशीतपणा जास्त आहे आणि पाण्याचे साईज कमी आहे, त्यामुळे आळीला तो खूप चांगला आहे. मग आम्ही तो 2 प्रकारचा पाला खाऊ घालतो आम्ही.
आता ह्या जे काय उद्योग आहे त्यातून सर्व खर्च जाऊन किती पैसे राहतात?
आता सध्या जरा मार्केट थोडं डाऊन झालेलं आहे, तरी खर्च जाऊन आपणाला 1 लाख, म्हणजे 1 एकरात जर बॅच आपण बघितली पकडली तर 200 225ची बॅच चालते आपली. मग 1 लाख रुपये आपण सरासरी आपण पकडू शकतो. 1 लाख रुपये सरासरी. मग एक 30-1 हजार रुपये खर्च होतो त्याला. मग 70-1 हजार रुपये आपणाला 1.5 महिन्याकाठी राहू शकतात त्यात.
जे काय तरुण आहेत, जे शिकलेले आहेत, परंतु त्यांना मार्ग सापडत नाही, जे बेरोजगार आहेत, त्या तरुणांना काय संदेश आहे?
आता कसं आहे, आपली उपलब्धता पाहिजे, म्हणजे आपल्या शेताची, पाण्याची. आपले शेत फक्त त्याला चिबट जमीन चालत नाही, म्हणजे जास्त पाणी धरून ठेवणारी हे ते असं जास्त चालत नाही. म्हणजे जिथं पाणी लागून राहतं तिथं चालत नाही. मग बाकीची जमीन असेल, उपलब्धता असेल सगळ्या गोष्टीची, तर खूप एकदम चांगला पर्याय आहे हे. तरुणांनासुद्धा एक नंबर पर्याय.
जर पाहिलं तर हे सोलापूर जिल्ह्यातील कुरुल गाव आहे आणि या गावामध्ये जास्त प्रमाणात रेशीम शेती केली जाते आणि हे जे काही युवक आहेत BSc झालेले आहे आणि त्यांनी हा उद्योग व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे आणि त्यातून महिन्याकाठी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालण्यापुरते देखील पैसे मिळत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.